नमस्कार. साखरेचे खाणार त्याला देव देणार ही म्हण कधीचीच मागे पडलेली आहे आता. कारण साखरेचे खाणार त्याला मधुमेह होणार, साखरेचे खाणार त्याला हृदय विकार होणार, साखरेचे खाणार त्याची चरबी नक्कीच वाढणार. आज घडीला जर आपण ज्यांना असं वाटतं की माझा लठ्ठपणा कमी व्हावा, ज्यांना वाटतं माझी साखर नियंत्रणात राहावी, ज्यांना वाटतं माझं हृदयाचा विकार झालाय तो कमी व्हावा, ज्याला वाटतं की माझं कोलेस्टेरॉल लेवल वाढली आहे ती कमी व्हावी, तर त्यांनी एकच गोष्ट करा, चहा आणि कोल्ड्रिंक्स टाळा आणि शंभर टक्के रिझल्ट मिळवा. बघा, एक महिनाभर करून पाहावं. फक्त चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक्स बंद करा, कंप्लीट बंद करा. कारण तेच पदार्थ मुळामध्ये तुम्हाला जेवढी माणसं विषाणू मेली नाहीत जगामध्ये, तेवढी माणसं भारतामध्ये चहा, कोल्ड्रिंक्स आणि कॉफीमुळे मरतायत. कारण हृदयविकारामुळे गेला तरी तो कशा कशामुळे गेलेला असतो, तो गेलेला असतो मधुमेहामुळे, म्हणजे डायबिटीसमुळे गेलेला असतो. कारण आणि त्या डायबिटीसच्या मुळाशी काय असतं, तर ते फक्त आणि फक्त साखर. हे अगदी विष आहे, विष. आणि साखर कशा कशामध्ये असते, तर ती म्हणजे विष असते, म्हणजे कंप्लीट बंद करण्याचा मूर्खपणा पण केला जातो अनेक जणांकडून. कारण बंद करणं, साखर कंप्लीट बंद करणं म्हणजे काय, जेवणातली पूर्णपणे गोडीच कमी करणं असा नसतो. ती घ्यायची असते, पण ती केवळ चहा आणि कॉफीच्या माध्यमातून घेत आहे, ते चूक आहे. कारण साखर आपल्याला फळातून जाणार आहे, साखर आपल्याला धान्यातून जाणार आहे, साखर आपल्याला तांदूळ भातामधनं येणार आहे. साखर एकदम म्हणजे जी सिंपल शुगर आहे ना, साखरेचे दोन प्रकार, एक प्रकार असतो तो सिंपल शुगर आणि दुसरा असतो कॉम्प्लेक्स शुगर. कॉम्प्लेक्स शुगर कितीही घ्या, कारण त्यानं तुमचे मधुमेहाची पातळी नियंत्रणात येते, म्हणजे रक्तातली साखर अगदी नियंत्रणात येते. बरीचशी मंडळी लठ्ठपणा झाला म्हणून काहीतरी डायटिशियनकडे जातात आणि डायटिशियन काही काही कुठेही कसलीही माहिती आता सध्या तर यूट्यूबवर आणि या सोशल मीडियावर कोण कशी माहिती देईल काही सांगता येत नाही. ते ऑथेंटिक आहे का ते बघितलं जात नाही. आणि मग काय होतं की कंप्लीट चरबी कशाने वाढते? तर कार्बोहायड्रेटमुळे वाढते, शुगरमुळे वाढते, म्हणून सगळं डाएट किटोचं घेऊन टाकतात. अहो, त्यानं अगोदरच मधुमेह आहे, डायबिटीस आहे आणि तुम्ही प्रोटीनयुक्त जास्त पदार्थ घेतले ना तर तुमची किडनी डॅमेज होत असते, विसरू नका. म्हणजे हा कम्प्लीट चरबी कमी करायची म्हणजे साखरचे पदार्थ म्हणजे कार्ब कमी नाही करायचे सगळं. जेवणाच्या जेवणामध्ये आपल्याला किमान पन्नास ते साठ टक्के कार्ब लागतं, साठ, आणि ते घ्यावंच लागतं. म्हणजे फक्त एवढंच आहे की तुम्ही जे अतिरिक्त प्रमाणात घेताय ते कमी करा. म्हणजे काय कमी होईल तुमचं? आपोआप कोलेस्टेरॉल कमी होईल. बघा एक महिना. आणि कोल्ड्रिंक्समध्ये का म्हणतो माहिती आहे का? चहामध्ये, कोल्ड्रिंक्समध्ये आणि कॉफीमध्ये जी साखर वापरली जाते ना, त्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये चरबी साचायला लागते. चरबी साचली की डॉक्टर सांगतात तुमची कोलेस्टेरॉल पातळी वाढलेली आहे, आणि कोलेस्टेरॉल पातळी वाढली की हृदयविकाराचा धोका शंभर टक्के आला. आणि मग रक्त विकार, हृदयविकारच नाही होत तर रक्तदाब यायला लागतो आणि अतिरिक्त प्रमाणात लठ्ठपणा यायला लागतो. ह्या सगळ्यांच्या मुळाशी काय आहे? तर अतिरिक्त प्रमाणात गेलेली साखर. कारण आपल्याकडं कुणी पाहुणा आला, आता आमची माऊली तर उर उरलेला आहे, कसा टाकून द्यावा म्हणून आलेले पाहुण्याबरोबर प्रत्येक घरात पाहुणा आला की साख एक दोन कप एक्स्ट्रा केलेला असला की तो कसा फेकून द्यावा म्हणून सुद्धा घेणारी मंडळी. कारण चहा चहाने माणसं मेली नाही, चहा उलट ॲपेटायझर म्हणून काम करतो, पत्ती बरं का, पण त्याच्यामध्ये जी साखर वापरली जाते ना ती अतिरिक्त प्रमाणात शरीरात गेल्यामुळं की कोलेस्टेरॉल म्हणजे रक्तातली चरबी वाढते. चरबी वाढली की रक्तदाब वाढतो, रक्तदाब वाढला की लठ्ठपणा यायला लागतो, लठ्ठपणा आला की डायबिटीस होतो. आणि मग ही सगळी मंडळी कुठून येतात? तर येतात ती साखरेमधून येतात. आणि मग इकडं बघा आता काय आहे की जे लोक धान्य, डाळी, फळं, भाजीपाला, दूध, पनीर यांचं सगळ्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे, लो. अहो तुम्ही हे लो गाय ग्लायसेमिक इंडेक्स आहे ना, लो आहे. तुम्ही काय खाताय? Low glycemic index. Glycemic index म्हणजे काय? एवढा मोठा अवघड शब्द नाहीये. तुम्ही पटकन जसे एक चमचा साखर खाल्ली की तुमच्या रक्तामध्ये किती साखर पटकन येते तो तो म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स. आणि किती प्रमाणात येते, किती लवकर येते आणि किती प्रमाणात येते त्याला ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो. हे पदार्थ घेतले की तात्काळ रक्तातली साखर वाढते आणि ती अतिरिक्त प्रमाणात वाढते.
तुम्ही त्याच ऐवजी एक ॲपल खाल्लं, फळ खाल्लं तर ते लो ग्लायसेमिकमध्ये असतं, त्याची साखर येण्याचा कालावधी जास्त असतो आणि त्याची क्वांटिटी म्हणजे मात्रा ही कमी प्रमाणात असते. म्हणजे तुम्ही फळं खाल्ले म्हणून तुमची लगेच चरबी कमी व्हायला लागते. पण कोणते लो ग्लायसेमिक इंडेक्सवाले, सगळे लो ग्लायसेमिकमध्ये आहेत. धान्य, भाजीपाला, फळं सगळे आहेत, फक्त ही जी काही भाजीपाला आणि फळे आहेत याच्याकडे थोडं लक्ष द्यायचं. पण हे टाकाऊ आहेत का? नाहीये, हे खायला गेली पाहिजे. ही नॅचरल आहे, ही खाल्ल्याने जेवढी हानी होणार नाही ती ही चहा, coffee, cold drinks, bread, biscuit, ice cream, juice, cake. Juice याच्यासाठी म्हणतोय, घरामध्ये केलेला ज्यूस विदाऊट साखरेचा चालतो बरं का, काही अडचण नाही येत फळांचा. पण जे तुम्ही हॉटेलमध्ये बसून जो ज्यूस असतो तो पॅकिंगमधला असतो आणि त्याच्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात साखर असते आणि ती साखर नाही गेली पाहिजे ज्यूसमधनं. जे केक असतील, साखरेचे जेवढे पदार्थ आहेत, ब्रेड आणि बिस्किट बिलकुल घरामध्ये नको आहेत. जेवढी प्रक्रिया केलेले पदार्थ आहेत ना ते टाळा हो, शंभर टक्के तुम्ही विषमुक्त होणार आहे. घर जर तुम्हाला आजारमुक्त करायचं असेल, आज संकल्प करा, तुमचं घर म्हणजे काय मंदिरामध्ये बसलोय तर अगदी संकल्प करा म्हणजे अगदी तसं नाही, निश्चय करा मनाचा. ज्यांना असं वाटतं ना की माझ्या घरामध्ये डायबिटीजचा रुग्ण नसावा, माझ्या घरामध्ये रक्तदाब वाढलेला रुग्ण नसावा, माझ्या घरामध्ये हृदय विकाराचा, हृदयाचा झटका माझ्या घरामध्ये कोणाला येऊ नये असं वाटत असेल ना, तर घरी आलेल्या पाहुण्याला म्हणण्यापेक्षा घरातली येणारी जी साखर आहे तीच बंद करून टाका. बरीचशी मंडळी अशी विचारते बरं का मला, डॉक्टर साहेब का साखरेच्या ऐवजी गूळ टाकला तर काय हरकत आहे? <laughs> नाही चालत. म्हणजे त्याला एक विषारी पदार्थ सोडून दुसरा विषारी पदार्थ घेणे म्हणतात. म्हणजे काय गूळ खायचाच नाही का? यस, खाऊ शकता, पण त्याचं प्रमाण ठरवा. आहारातलं प्रमाण असतं ना ते ठरवा. जर तुम्ही कंप्लीट एखाद्याने सांगितलं की हे इतकं जर विषारी असेल तर मग आता आपण असं करू, हे पदार्थच टाळू, नाही चालणार, नाही चालणार. कारण काय की सगळ्यात जास्त साखर कोणाला लागते तर खादाड कोण प्राणी आपला, तर आपला मेंदू सगळ्यात जास्त खादाड आहे, त्याला सगळ्यात जास्त साखर लागते, गोड लागतं त्याला, त्याला गोड नसलं ना चालत नाही. पण मग अतिरिक्त प्रमाणात गोड गेल्यामुळं होणारं नुकसान आहे ना, ती होऊन अतिरिक्त साखर गेली म्हणून चरबी होते. मेंदूला जेवढी लागते ना तेवढी अवश्यच जायला पाहिजे, पण ती कशी फळामधून जाऊ द्या, धान्यामधून जाऊ द्या, डाळीमधून जाऊ द्या, भाजीपाल्यामधून जाऊ द्या. जर आपल्याला कार्ब योग्य प्रमाणात जर नाही गेलं, म्हणजे साखर म्हणजे ज्याला ग्लुकोज, कोणतंही खा, धान्य घ्या, डाळी घ्या, फळं घ्या, भाजीपाला घ्या, दूध घ्या, पनीर घ्या, पण त्याच्यामधनं जे काही रक्तामध्ये येणार आहे ते ग्लुकोजच येतं. काय येतं? ग्लुकोज. याला कन्वर्ट करावं लागतं शरीराला ग्लुकोजमध्ये. धान्य घेतलं आपण, जर गहू घेतला, पोळी खाल्ली आहे, त्या पोळीचं जे काही आहे त्याला ग्लुकोजमध्ये परिवर्तित करायला, रूपांतरित करायला शरीराला त्यावर प्रक्रिया करावी लागते. तसं इकडं नाही होत आहे, हे डायरेक्ट लगेच सडनली राईज होतं. आणि सातत्यानं तुम्ही चहा घेत राहिलात ना तर इन्सुलिन रेझिस्टन्स होऊन जातो आणि डायबिटीस यायला लागतो. म्हणून एकच काम करा, ज्यांना ज्यांना घरामध्ये असं वाटतं ना की हे नकोय, त्यांनी साखर बंद करा. आणि साखर बंद करा, हे याच्यातनं आलेली अतिशय चांगलीच असते. हम्म? मग जर तुम्ही कंप्लीट एखाद्याने सांगितलं आता आपण असं करू, तुमचं फॅट वाढलंय, चरबी वाढली आहे, हृदयविकाराचा धोका होऊ शकतो, तुम्ही असं करा, तुम्ही किटो डाएट चालू करा. आणि मग ते कंप्लीट काय करतात, मग बदाम, शेंगदाणे, तीळ, काय जे सांगतं युट्यूबवर ते सगळे पदार्थ एकत्रित करतात आणि केवळ तेच चालू करतात. त्यांनी काय होतं माहिती आहे का, अगोदरच मधुमेह म्हणजे अगोदरच डायबिटीस असतो आणि त्या डायबिटीसमुळे अगोदरच किडनीचं छोटे जे फिल्टर करणारे फिल्टर करणारे जे छोटे छोटे अवयव आहेत आतले, त्याला नेफ्रॉन्स म्हणतो, ते जे आहेत ना ते दूषित होतात, ते रोगी होतात आणि पुन्हा त्यांना वर्किंग जास्त करावं लागतं. ते किटो किटोसिस बघा, किडनीला ना किडनीला जास्तीचं वर्किंग करावं लागतं आणि किडनी धोक्यात येते. म्हणजे तुम्ही संतुलित आहार घ्यायला शिका, तुम्हाला संतुलित आहाराची गरज आहे. आणि जर साखर जेवणामध्ये नसेल तर काय होईल माहिती आहे, तर ते होईल मेंदूचं धुकं, ज्याला ब्रेन फॉग म्हणतो. काही काहीला काय होतं म्हणजे मेंदूचं धुकं येतं म्हणजे काय होतं माहिती का, तो कन्फ्युज स्टेटमध्ये असतो माणूस, हे गोंधळलेला, सातत्यानं गोंधळलेला. साखर जर कमी पडली मेंदूला, ते अगदी गोंधळलेली अवस्था तर होणार, एकाग्रतेचा अभाव येणार. अहो नुसता एकाग्रतेचा अभाव येणार नाही, त्याला विसराळूपणा सुद्धा येणार. सगळे काही माणसं भेटत असतात तुम्हाला, हे हे विसरलं. घरात काही काही माणसं तशी आहेत, लॉक लावून येतात, खाली उतरतात, बाहेर जातात आणि पुन्हा विसरतात. अरे मी लॉक लावून आलो की नाही काय माहित नाही, पुन्हा वरती येतात चेक करायला. बऱ्याचदा होतं, अशी लोक असतात. आणि हा विसराळूपणा पहिल्यांदा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये, चावी ठेवली विसरला, लॉक लावलाय विसरला, कधी कधी तर बाहेर गेलाय आणि डोक्यात एकच गॅस बंद केलाय की काय लक्षातच राहत नाही, इथून तिथून पुन्हा माघारी येऊन बघतोय, रिचेक करतोय.
ह्या ज्या गोष्टी घडतात ना, तर या गोष्टी फक्त मेंदूला साखर जरी कमी पडली ना तर तो विसराळूपणा येतो, गोंधळलेली अवस्था येऊ शकते आणि एकाग्रता जे कॉन्सन्ट्रेशन लेवल आहे ना ती सुद्धा कमी होऊन जाते. आणि कॉन्सन्ट्रेशन लेवलच कमी होत नाही तर त्याची निर्णय क्षमता सुद्धा, ज्या माणसाची ती निर्णय क्षमता सुद्धा नसते त्याकडे. म्हणजे मेंदूची कार्यक्षमतासाठी आपल्याला साखर पाहिजे, पण अतिरिक्त प्रमाणात गेलेली साखर ही आता तुम्हाला जेवढे तुम्ही बघा साखर घेणार अतिरिक्त प्रमाणामध्ये तर तेवढे तुम्ही विष पिताय, विष घेताय, एवढं लक्षात ठेवा. आणि लो जी आय आणि हाय जी आय, तुम्हाला असं वाटलं ना की अरे यार मी जो पदार्थ खातोय त्याचा हाय जी आय आहे की लो जी आय आहे, लो जी आयचे पदार्थ घ्यायला लागला, लो म्हणजे किती, झिरो ते पंचावन्नचा, म्हणजे आपण ते कसं ठरवलं जातं, आपण साखर खाल्ली की तेवढ्या वेळात किती वाढतं ते मापदंड ठरवलं आहे. म्हणजे साखर खाल्ली की शंभर जी आय होतो, प्युअर साखर खाऊन बघायची त्याचा जी आय किती झाला शंभर, मग ते किती वेळात आला, पटकन आली, किती प्रमाणात आली, जास्त प्रमाणात आली, त्याच्यावर ठरवलं जातं. मग आता साखर खाल्ली त्याच्यानंतर पोळी खाऊन बघितली, तो कमी वेळामध्ये नाही, त्याला वेळ जास्त लागला आणि कमी मात्रेमध्ये साखर आली रक्तामध्ये. पुन्हा नंतर आपण काय केलं की ती किती आली ते बघा. आता ही आलेली साखर कमी जास्त आलेली साखर आपण कशावर ठरवलेली आहे, साखरेचा मापदंड आहे बेस त्याला. मग फळांनी फळं खाऊन बघितली, मग नंतर डाळी घेऊन बघितल्या, मग तो मापदंड ठरवलाय. सगळ्यात जास्त येते कुठून, साखरेपासून. आणि मग जे लो जी आयचे कमीत कमी जी I zero ते पंचावन्न जी आय त्याला लो जी आय म्हणतो आपण, म्हणजे कमी ग्लायसेमिक इंडेक्स, जी आय म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स. आणि मध्यम जो असतो छप्पन ते एकोणसत्तर असतो जी आय. आणि सगळ्यात जास्त जी आय कोणता असतो, सत्तर ते शंभर असतो. ते या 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 रकान्यामधले हे चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स, ब्रेड हे हे सगळे तुम्हाला अतिरिक्त चरबी देऊन जाणार, अतिरिक्त आजार देऊन जाणार. म्हणून तुम्हाला आणि हे हाय जी आय आता लक्षात आलं असेल की आपण काय खावं काय नाही खावं. आणि सगळ्यात सोपं काम यूट्यूबवर म्हणजे गुगलचा एक वापर करू शकतो ना आपण. आपल्याला जर नाही कळालं की लो जी आयचा काय कोणता पदार्थ आहे, आपण काय खातोय, ॲपल टाका ना, ॲपल ॲपलला फक्त जी आय टाका, ते किती ते सांगून देतो. ते जर पंचावन्नच्या आतमध्ये असलं तर बिंदास खा. अहो गहू टाकून बघा, ते लगेच सांगते जी आय किती, साठच्या आत. अरे साठच्या आत, मग मग इकडे येतो, मग तो मध्यम आहे का, ते पीठ वेगळं, धान्य वेगळं, हे समग्र म्हणजे कसे असतात शेंगा, शेंगामध्ये ना, शेंगा म्हणजे कोणत्या, मटर, चवळी, मूग, हे सबंध समग्र जे वापरतो ना त्या सगळ्यांचा जी I index कमी असतो. आणि म्हणून तुम्ही एक गोष्ट आहे, बटाटे टाळा, ज्यांना शुगर जास्त आहे ना त्यांनी बटाटे टाळा, रताळे टाळा, टरबूज, काशीफळ, चिक्कू, केळी, आंबा. पण हे इतरांनी घेतलं तरी त्यांची चरबी फॅट वाढत नाही. हे मात्रेत असावं. आणि हे जर याच्या फक्त एवढंच करा, चहा आणि कॉफी बंद करा आणि तुमचं घर रोगमुक्त करा. धन्यवाद.